Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
विशालगड जामा मस्जिद येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पालम येथे निषेध मोर्चा. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड किल्ल्यावर असलेले सुफी संत हजरत मलिक रेहान बाबा मलंग बाबा यांचा दर्गा असून तिथे काही लोकांनी तोडफोड करण्यात आली व जामा मस्जिद येथील खिडक्यांच्या काचा फोडण्यात आल्या व नारेबाजी करण्यात आली व तिथे असलेल्या काहींना मारहाणही करण्यात आली. सदरील हल्ल्याचा समस्त मुस्लिम समाज पालम व ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन जाहीर निषेध करते व दोषींवर त्वरित व कठोरात कठोर कारवाई करावी व विशालगड येथील जामा मस्जिद यांचे पुनर्वसन व्हावे यासाठी तहसील कार्यालय पालम येथे निवेदन देण्यात आले व या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी व दोषींना तात्काळ अटक करावी अशी मागणी समस्त मुस्लिम समाज पालम व ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी पालम पोलीस निरीक्षक सुरेश थोरात, फौजदार पोलीस उपनिरीक्षक दगडू जाधव, गणेश सवंडकर, पालम बीट जमादार राजेश्वर पाटील, गोपनीय शाखेचे बेंद्रे व डुकरे यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
विशालगड येथे खासदार छत्रपती संभाजी यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण हटवण्यासाठी तिथे मोठ्या प्रमाणावर समाजकंटाला नेऊन धार्मिक समाजकंटाने जेथे मस्जिदीवर हमला करून मस्जिदीचे तोडफोड केले, मस्जिदला ना नुकसान केले, मस्जिदीच्या मिनारवर चढून हातोडा मारला व मस्जिदमधील कुराण शरीफ व इतर व साहित्य त्यांना नुकसान पोहोचवले. याच्याबद्दल समाजामध्ये असंतोष आहे, पसरलेला आहे. त्याच संदर्भात आम्ही आणि इतर महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मूकमोर्चे, धरणे आंदोलन, कुठे रास्ता रोको अशी प्रकारचे त्यांना निषेध व्यक्त करून शासनास तातडीने कडक कारवाई करण्यासंदर्भात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.